नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या वर्षी राज्य शासनाने सुरू केलेली अत्यंत लोकप्रिय अशी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेविषयी ज्या वेगवेगळ्या तज्ज्ञांकडून किंवा राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांकडून जे वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात होते, म्हणजेच की ही लाडकी बहीण योजना बंद होणार की काय याबाबत शंका उपस्थित केली जात होती, त्याविषयी अपडेट आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. कारण लाडकी बहीण योजना ही बंद होणार का अशा बऱ्याच शंका बऱ्याच जणांच्या मनात होत्या आणि त्यात साहजिकच कारणंही तशीच होती. कारण या योजनेविरोधात नागपूर खंडपीठात सादर केलेली याचिका, त्यानंतर या योजनेचा राज्य शासनावर पडत असलेला अतिरिक्त भार, तसेच या योजनेत घुसखोरी केलेले अपात्र तसेच बोगस लाभार्थी, या अशा कारणांमुळे ही योजना बंद होते की काय अशी शंका बऱ्याच जणांच्या मनात उपस्थित झालेली होती. तर याबाबतच राज्य शासनाने स्पष्ट केलेले आहे की जशी ही योजना यापूर्वी चालू होती तशीच ही योजना यापुढेही चालू असणार आहे आणि याचा जो आर्थिक भार आहे तो पेलण्यास राज्य शासन हे सक्षम असल्याचं कारण देत राज्य शासनाने स्पष्ट केलं आहे की ही योजना यापुढेही पूर्ववत चालू असणार आहे. आणि उरला प्रश्न जो या योजनेत जे बोगस लाभार्थी आणि अपात्र लाभार्थी घुसलेले आहेत त्याबद्दल, तर याबाबतही राज्य शासनाने स्पष्ट केलं आहे की जे बोगस किंवा अपात्र लाभार्थी आहेत त्यांची छाननीही चालू आहे आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना यात सामावून घेण्याची प्रक्रियासुद्धा ही पारदर्शकपणे सुरू असल्याचं स्पष्टीकरण हे महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे. तर जो ही योजना बंद होईल का अशी जी शंका होती बऱ्याच पात्र लाडक्या बहिणींच्या मनात, तसेच ही तज्ज्ञांकडून ही शंका जी उपस्थित केली जात होती त्यात राज्य शासनाने हा पूर्णविराम दिलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही पूर्ववत चालू असणार असल्याचं स्पष्टीकरण राज्य शासनाने हे न्यायालयात दिलेलं आहे. धन्यवाद.